नमस्कार मित्रांनो, मी राजेश माने, यूट्यूबच्या batmidotin या न्यूज चॅनलवर आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आता आपण खडकीमध्ये आहोत आणि खडकीमध्ये महाविकास आघाडीतर्फे शिवाजीनगर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेस पक्षाचे तीनही इच्छुक उमेदवार आता खडकीतील गणपती मंडळांना भेट देण्यासाठी येत आहेत आणि गणपती मंडळांची आरती या ठिकाणी करण्यात येत आहे. चला तर जाऊयात गणपती बाप्पाच्या दर्शनाला. खडकीतील विविध मंडळे आमच्या चॅनलच्या मार्फत आपण बघणार आहोत. विशाल तरुण मंडळाचा हा गणपती आहे, ज्याचं पन्नासावं वर्ष या वर्षी आहे.
करता दुःख हरता वार्ता विघ्नाची हो वार्ता विघ्नाची. पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची मुक्ता फळांची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती माते मन कामना पूर्ती. चंदनाचे ओटे कुंकुम केशरा. लंबोदर पीतांबर फणीवर बंधना.
आगतम स्वागतम सुस्वागतम, आगतम स्वागतम सुस्वागतम. कोळीवाडा तरुण मंडळाच्या वतीने आलेल्या सर्व गणेश भक्तांचे सहर्ष सहर्ष स्वागत. खडकी कॅन्टोन्मेंट बोर्डाचे माजी शिवाजीनगर मतदार.
पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उटी शेंदुराची.
लंबोदर पीतांबर फणिवर बंधना सोंड वक्रतुंड त्रिनयना. संकटी पावावे निर्वाणी रक्षावे सुरवर वंदना. मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती.
मोरया मंगल मूर्ती. तसेच मी मंडळाचे कार्याध्यक्ष महेंद्र मंडळाच्या वतीने करावा. बोला गणपती बाप्पा मंगल मूर्ती चव्हाण आणि बंडू शिंदे यांचं देखील मंडळ.
लाडका व्यक्तिमत्व मनीष आनंद यांचं या ठिकाणी आगमन झालंय. नवीन तालीम तरुण हार्दिक स्वागत. सर्व मान्यवरांचं नवीन तालीम तरुण मंडळाच्या वतीनं मनपूर्वक हार्दिक स्वागत. निघणारे अशा आजच्या मनाच्या पहिल्या गणपतीचा आरतीचा मान.
वाता विघ्नाची नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर दिसे दुर्गाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन
कामनापूर्ती जय देव जय शोभतो वरा ऋणझुणते नो गोरे चरणी घागरिया.
मुकुट सरळ तोंड वक्र तोंड त्रिनयना. जय जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरणे मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
आज या ठिकाणी मंडळ भेट आगमन झालेलं आहे. तसेच उपाध्यक्ष मनीष यांचा या ठिकाणी सन्मान होत आहे. तसेच दत्तरावांचा या ठिकाणी व आवर्जून उपस्थित येणारे सहर्ष असं स्वागत करीत आहे.
गणेश भक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे.
Hello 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 hello. छोटे मोठे कार्यकर्त्यांतर्फे यांच्यातर्फे, त्याच नंतर माननीय दत्ताभाऊ बहिरट, त्यानंतर माजी आमदार आरती होणार आहे, तरी सर्वांनी.
अशी त्यांना विनंती करतो. यानंतर प्रसिद्ध व्यापारी, खडकीतील औषधाचे प्रसिद्ध व्यापारी श्रीयुत विनंती करतो. या सर्व प्रतिष्ठित व्यक्तींनी डेपोलाईन मित्र.
वार्ता विघ्नाची हो पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची हो श्री मंगलमूर्ती.
माननीय मनीषजी आनंद, उपाध्यक्ष खडकी छावणी परिषद, उपाध्यक्ष पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी.
तिसरं संपलं का मोरलं?
बस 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 तात्या बस.
काय हो?
अहो दुनियेतली समधी कामं संपत्याला आता तात्या.
काय बापू, पण तुम्ही कुठं होता म्हणायचं इतका दिवस? नाही नाही दिसला नाही कुठं.
त्याचं काय आहे तात्या, मी जरा गेलतो अमेरिकेला.
हा, अमेरिकेला?
हा अमेरिकेला. अहो तिकडच्या प्रेसिडेंट बरोबर माझी मीटिंग होती जरा महत्वाची.
होय.
हा मीटिंग उरकली आणि परत आलो. आता तुम्हीच सांगा तात्या, तुमचं काय चाललंय?
हा, अहो माझं काय सांगू बापू तुम्हाला.
म्हणजे
अहो मी गेलतो परवा लंडनला.
अगो बाबो, थेट लंडनला?
हा मग अरे बापू आता वर्ल्ड तुम्ही.
वा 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 वा, काय सांगताय तात्या. मग
हा, मग काय, गेलो, पिच बघितलं, रिपोर्ट सबमिट केला, पन्नास साठ ओव्हर बॅटिंग केली आणि परत रिटर्न टू इंडिया.
हा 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 किती खोटं बोलावं माणसानी तात्या.
सुरुवात कुणी केली?
सांगतोय तोपर्यंत ऐक, नाहीतर मला वेगळे पण मार्ग माहितीये.
ए काय चाललंय तुझं? हा, कसले मार्ग माहिती रे तुला? काय चाललंय तुझं?
पुरी तू घाबरू नको अजिबात. हिवाळ नेणारी विचारधारा आज खेचून काढ, बघू तो काय करतोय.
पण काका, तो उद्या मला परत त्रास देईल तेव्हा?
हे बघ पोरी.
गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा. सेक्रेटरी सागर कालेकर. गणपती बाप्पा, मंगल मूर्ती.
रवी जरा एका साईडने. रवी. हम्म. अरे थांबा, अरे एक मिनिट थांबा, ते सत्कार चालू आहे. अरे तू हात नको ना घालू राव.
गणपती बाप्पा
अरे त्या रस्त्यावरती.